महाराष्ट्राचा अभिमान अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या जीवनाबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. अहिल्याबाई होळकर यांचा जन्म 31 मे इसवी सन 1725 रोजी महाराष्ट्राच्या अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील चौंडी मल्हारपीठ खेड्यात झाला. त्यांचे वडील मानकोजी शिंदे हे त्या गावचे पाटील होते. स्त्री शिक्षण फारसे प्रचलित नसतानाही त्यांच्या वडिलांनी त्यांना लिहिण्या वाचण्यास शिकवले होते. मल्हारराव होळकर पुण्यात जाताना चौंडीत थांबले. 8 वर्षाच्या अहिल्यादेवींना मल्हाररावांनी एका देवळात बघितले. मुलगी आवडल्यामुळे त्यांना तिला स्वतःचा मुलगा खंडेराव याची वधू म्हणून आणले. मल्हारराव होळकरच्या त्या सून होत्या. अहिल्यादेवींचे पती खंडेराव होळकर हे इसवी सन 1754मध्ये कुम्हेरच्या लढाईत धरार्थी पडले. त्यांच्या मृत्यूनंतर सासरे मल्हाररावांनी अहिल्याबाईंना सती जाऊ दिले नाही. 12 वर्षानंतर मल्हारराव होळकर हेही मृत्यू पावले. त्यानंतर अहिल्याबाई मराठा साम्राज्याच्या मावळा प्रांतांचा कारभार बघू लागल्या. त्या लढाईत अहिल्यादेवी स्वतः सैन्याचे नेतृत्व करीत होत्या. पुढे त्यांनी तुकोजीराव होळकर यांची सेनापती म्हणून नेमणूक केली. इंग्रजी लेखक लॉरेन्स यांनी अहिल्यादेवी होळकर यांना भारताच्या Catherine the great, Elizabeth Margaret असे म्हणाले. थोडक्यात अहिल्याबाई यांची तुलना रशियाची राणी कॅथरीन the great, इंग्लंडची राणी एलिझाबेथ तसेच डेन्मार्कची राणी मार्गारेट यांच्याशी एकत्रित केली आहे. त्याने म्हटले आहे की ज्यावेळेस जगातील सर्वात महान स्त्रियांचा इतिहास रचला जाईल, त्यावेळेस पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे नाव प्रथम लिहिले जाईल. म्हणूनच अहिल्यादेवी यांची जयंती महाराष्ट्राचा अभिमान पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगावमाई तसेच लिमगाव गुरु येथे मोठ्या आनंदात साजरी. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव तालुक्यातील देऊळगावमाई तसेच लिमगाव गुरु येथे राष्ट्रमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. देऊळगाव येथे जयंतीनिमित्ताने सिंदखेडराजा विधानसभेचे आमदार मनोज भाऊ कायंदे यांच्यासह माजी आमदार शशिकांतजी खेडेकर उपस्थित होते. तर लिमगाव गुरु येथे समाधान घारे मित्र मंडळ तसेच समस्त टाळकरी, गावकरी, आबालवृद्ध यांनी सुंदर असे आयोजन केले होते. प्रभाकर वखरे कलासंच यांनी सुंदर झाकीचे नियोजन करून पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर व मल्हारराव होळकर यांचा जिवंत देखावा तयार करून घोड्यावर बसून मोठ्या रुबाबात संपूर्ण गावातून त्यांची मिरवणूक काढली. घराघरातून महिलांनी गुलाल भंडारा उधळत दीप लावून पुण्यश्लोक अहिल्याबाईचे पूजन केले, आरती केली, साखरपान वाटून आनंद व्यक्त केला. या मिरवणुकीत लहान मुलापासून तर वृद्धापर्यंत सर्वांनी पावली, फुगडी, भजन, गवळण, भारूड याचा नाचून व गाऊन मनसोक्त आनंद घेतला. संपूर्ण गावकऱ्यांनी अहिल्याबाई होळकर यांचा मोठ्या उत्साहाने उत्सव साजरा केला. देखावा झाकीमध्ये युवराज प्रभाकर वखरे, आरती सोनूने, ज्योती मुरलीधर धारे, दिव्या सुनील धारे, समाधान धारे, विजय धारे, गोपाल धारे, अविनाश चित्ते, कृषिकेश धारे यांनी अहिल्याबाई होळकर तसेच मल्हारराव होळकर तर काहींनी मावळे बनून सुंदर देखावा सादर करत जनजागृतीचा उत्तम असा संदेश दिला. जवळपास 4 तास ही मिरवणूक मोठ्या उत्साहात व शांततेत पार पडली. पुढील वर्षीही यापेक्षाही अजून चांगल्या प्रकारे आपण जयंती साजरी करण्याचा बेत गावकऱ्यांनी आखल्याचे समजले. प्रतिनिधी भीमराव चाटेसह गजानन चोपडे, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र.
मोठा आनंद होतो की लिमगाव गुरु या छोट्याशा गावामध्ये आज राष्ट्रमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जयंती, 300वी जयंती आपण मोठ्या थाटामाटात या ठिकाणी साजरी करतो आहोत. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनावर प्रकाश टाकण्यासाठी आमच्या येथील श्री चित्ते सर, सुखदेव गुरुजी यांना मी असं विनंती करतो की त्यांनी राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनावर थोडाफार प्रकाश टाकावा.
आज आमच्या गावामध्ये राजमाता यांची मिरवणूक अगदी मोठ्या थाटामाटाने या ठिकाणी साजरी झाली. अतिशय खूप आनंद झाला. एवढी मोठी मिरवणूक पाहण्याचं माझं आता 61 वय सुरू आहे, परंतु एवढी मोठी मिरवणूक आजच मी प्रथम माझ्या डोळ्याने पाहतोय. माझ्या डोळ्याचं अगदी पारणं फिटलं. महिला होळकराबद्दल काय सांगावं? मल्हारराव होळकरांच्या त्या सून ज्यावेळेस त्यांनी आपल्या हातात राज्यकारभार घेतला, त्यावेळेस त्यांनी असे कितीतरी कामं केले. पूर्वी जर पत्नीचा पती मेला तर तिला सती जावं लागत होतं, परंतु ती चाल त्या ताईंनी, त्या राजमातांनी बंद केली. आज रोजी आपण पटवाऱ्याकडे जातो, सातबारा मागतो आणि सातबाऱ्यावर आपलं सर्व काय असतं. तो सातबारा त्या काळचा होता. कितीतरी मंदिराचा त्यांनी जीर्णोद्धार केला. अशा या महाराणीचा मी प्रथम अभिवादन करतो आणि इथून पुढे असेच आमच्या गावामध्ये अगदी खेळीमेळीनं ही जयंती मोठ्या उत्साहानं साजरी होईल अशी मी ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
प्रभाकर वखरे साहेब, किनगाव राजा यांनी हा कलासंच आणला होता. त्यांनी खूप चांगलं सादरीकरण व जनजागृती या गावामध्ये केलं आहे. त्याबाबत प्रभाकर वखरे साहेब, थोडक्यात.
निश्चितपणे खरोखर मी या गावचं भाग्य समजतो की मी सर्वप्रथम जे बोललो मी या गावाचे माझ्या खरोखर संस्कार पडलेले आहेत आणि आज गोरगरीब असतील, सर्व जाती धर्माचे लोक असतील, आमचे धनगर समाज बांधव असतील, त्याचप्रमाणे सर्व जातीचे लोक या ठिकाणी एकत्रित येऊन आमच्या सर्व युवक वर्ग असेल, माता भगिनी असेल, त्याचप्रमाणे आबाल वृद्ध असेल, यांच्या चेहऱ्यावर जो आज एक म्हणजे आनंदाचा चेहरा त्यांच्या फुलून आला, तर खरोखर तो आनंद मला गगनात मावेना असा झाला.
समोर या ना तुम्ही इकडं.
सरांनी सांगितल्याप्रमाणे माझ्या खरोखर डोळ्याचं या ठिकाणी पारणं पेटलं.